नमस्कार, मी रोहित काटकर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी ठाणे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शासनाच्या माध्यमातून ठाणे जिल्हा रस्ता सुरक्षा समिती माननीय जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली माननीय प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील मॅडम यांच्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन कार्यालय ठाणेमार्फत महिनाभरासाठी साजरा करण्यात येत आहे. यामध्ये आपण ठाणे जिल्ह्याला पूर्णपणे अपघातमुक्त कसं केलं जाऊ शकतंय किंवा करण्यासाठीच्या उपाययोजना यावर काम करतोय. ब्लू स्टार इंडिया आणि रेझिलंट इंडिया या NGOच्या माध्यमातून आपण पूर्णपणे अपघातमुक्त ठाणे यासाठी विविध उपाययोजना राबवण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये काही अवेअरनेस क्रिएट करणाऱ्या असतील, काही रोड इंजिनिअरिंगमध्ये सुधारणा करणाऱ्या असतील, काही एन्फोर्समेंटच्या असतील. त्याच माध्यमातून लोकांमध्ये या गोष्टीची जाणीव जागृती व्हावी यासाठी काही पोस्टर्स आणि काही माहितीपट किंवा पुस्तकं प्रदर्शित करण्याचंही या पूर्ण महिन्यामध्ये कामकाज केलं जात असते. RTO office ठाणेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं नियोजन महिनाभराच्या काळामध्ये यासाठी करण्यात आलेलं आहे. यामध्ये रस्ता सुरक्षा रॅलीज असतील, ब्लड डोनेशन कॅम्प असतील, लोकांना शाळा कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना या रस्ता सुरक्षाबाबतची माहिती व्हावी आणि त्यांच्यामध्ये अवेअरनेस वाढावा आणि त्यांच्यामध्ये त्या मूल्यांची मूल्ये रुजली जावीत यासाठी ड्रॉइंग कॉम्पिटिशन किंवा त्यांच्यासाठीचे लेक्चर्स, त्यांना रस्ता वाचता यावा, रस्त्यावरचे साईन सिग्नल बोर्ड किंवा रस्त्यावरचे रोड मार्किंग्स त्यांना वाचता यावेत, त्यांना रस्ता व्यवस्थित वाचता आला तर ते त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करू शकतील आणि स्वतःला आणि पर्यायानं समाजाला सुरक्षित ठेवू शकतील. या सर्व उद्देशाला समोर ठेवून हा रस्ता सुरक्षा मंथ साजरा केला जातो.
विजयकुमार कट्टी साहेबांनी जे पुस्तकं केले त्या छान प्रकारे आहेत आणि लहान मुलांमध्ये एक मॉरल सायन्स म्हणून हे गेलंच पाहिजे, त्यांच्या अंगभूत हे सगळ्या नियमांचं झालं पाहिजे. त्यासाठी ह्या पुस्तिकेचा खूप मोठ्या प्रमाणे उपयोग होणार आहे. माझ्या शुभेच्छा याच्यासाठी आणि सगळ्यांना विनंती आहे की कृपा करून ट्रॅफिकमध्ये आपण गाडी चालवताना, रस्त्यावर गाडी चालवताना सुरक्षित राहण्यासाठी लेन डिसिप्लिन पाळा आणि रॉंग साईड ड्रायव्हिंग करू नका. धन्यवाद.